नातं हलकं आणि भावनिक. कधी कधी नाती असतात, पण आपल्याला कळतही नाही की ते नातं किती मोलाचं आहे. आणि जेव्हा कळतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते. आज आपण बोलणार आहोत अशा नात्यांबद्दल जी नाती शब्दांमध्ये नाही, पण कृती आणि भावनांमध्ये व्यक्त होतात. नातं म्हणजे नेमकं काय? नातं म्हणजे फक्त रक्ताचं बंधन आहे का? आई बाबा, भाऊ बहीण, नवरा बायको, मित्रमैत्रीण हे सगळे नाती आपल्याला मिळतात, पण खरं नातं तेच असतं जे वेळेवर आपल्या सोबत उभं राहतं. नातं म्हणजे फक्त एक नाव नाही, ती एक भावना आहे, एक जबाबदारी आहे, एक स्पर्श आहे जो हृदयाला लागतो. एका छोट्याशा गोष्टीमधून आपण समजूया. एका गावात एक छोटा मुलगा राहत होता. त्याचे आईवडील दोघंही नोकरी करत होते, म्हणून तो सगळा वेळ त्याच्या मावशीसोबत राहायचा. त्याची मावशी त्याचा डब्बा बनवायची, त्याला गोष्टी सांगायची, त्याचा अभ्यास घ्यायची. मग आता हा मुलगा हळूहळू मोठा झाला, शहरात गेला, कमवायला लागला आणि हळूहळू मावशी विसरत गेली. मग एक दिवशी अचानक बातमी आली की मावशी गेली. मग तो मुलगा धावत घरी आला, पण खूप उशीर झाला होता. तेव्हा त्याला समजलं की माझं खरं नातं हे माझ्या मावशीसोबत होतं. मी तिच्यासाठी फक्त तिचा एक भाचा नाही, तर मुलासारखाच होतो. नात्यांची जपणूक का आवश्यक आहे? आपण नात्यांमध्ये गुंततो, पण बऱ्याच वेळेला आपल्या त्याच्या किमतीचं भानच राहत नाही. आई बाबा रोज फोन करतात, विचारतात, पण आपल्याला त्रास वाटतो. मित्र दोन वेळा विचारतो, भेटूया का, पण आपल्याला वेळ नसतो. बायको विचारते काय झालं, पण आपण मोबाईलमध्ये बिझी असतो.
आणि मग एक दिवस सगळे आवाज शांत होतात आणि मग आपल्याला समजतं की आपल्याकडे वेळ तर होता, पण आपण तो कधी दिलाच नाही. संवाद म्हणजे नेमकं काय आणि नात्यांमध्ये त्याचं काय महत्त्व आहे? जसं आपल्याला जगायला ऑक्सिजन हवा असतो, तसं नात्यांनाही ऑक्सिजन हवा असतो आणि तो म्हणजे संवाद. कसा आहेस हे विचारणं, तुझी आठवण येते हे सांगणं, सॉरी किंवा thank you याच्यासारखे लहानसे शब्द खूप मोठं नातं टिकवू शकतात. खरं तर अनेक वेळा भांडणं होतात, मतभेद होतात, पण संवादाने हे सर्व काही ठीक होऊ शकतं. ती शांतता, ते टाळलेले कॉल्स हेच नातं संपवतात. पिढ्यानं पिढ्यांना समजून घ्यायला शिका. आजची पिढी झपाट्यानं पुढे जाते, पण मागे राहिलेल्या आईबाबांना विसरू नका. तुमच्या मित्रांना भेटा, त्यांना वेळ द्या, नवरा बायकोचं ऐका. मोठ्यांनी लहानांशी सुसंवाद साधावा आणि लहानांनी मोठ्यांशी आदराने बोलावं. नातं हे एका झाडाप्रमाणे असतं. जर त्याला दररोज पाणी दिलं नाही तर ते सुकतं आणि शेवटी मरतं. नातं नावाची ही एक छोटीशी कविता. नातं म्हणजे दोन शब्दांचा सेतू. कधी हसू तर कधी डोळ्यात पाणी. नातं म्हणजे अबोल प्रेम, शब्दांशिवाय उमजणारं काही. नातं म्हणजे वेळ देणं, मनातलं बोलणं, हळूच समजून घेणं. नातं म्हणजे त्याच्यासोबत उभं राहणं, भले जग सगळं आपल्या विरुद्ध असो. तुमच्या नात्यांना आजच फोन करा. आजच तुम्ही तुमच्या नात्यांना फोन करा. म्हणजे आई वडील, भाऊ बहीण, मित्रमैत्रीण, नवरा बायको. आईला मी तुझ्याशी खूप प्रेम करतो आहे असं म्हणा. मित्राला तुझी आठवण येते रे असं व्हॉट्सॲप करा. बायकोला एक छानशी मिठी द्या. लहान मुलांना एखादी चांगलीशी गोष्ट सांगा.
कारण आयुष्य हे क्षणभंगूर आहे आणि नातं या सगळ्यांना अर्थ देतं. तर मित्रांनो, तुमचं आजचं नातं हे तुमच्याच हातात आहे. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमच्यासाठी कोणतं नातं सर्वात खास आहे, महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या अशा चांगल्याशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नाती जपा, नाती टिकवा. धन्यवाद.